नमस्कार मित्र, पुन्हा एकदा तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. पावसाळा चालू झाला की सह्याद्रीमध्ये फिरण्याची मजा वेगळीच असते, म्हणून मी तुमच्यासाठी घेऊन आले महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि फेमस वॉटरफॉल. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही Marathi travel guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकर मिळेल. Number 1, Kalu waterfall. Kalu waterfall हा माळशेज घाटातील सर्वात उंच वॉटरफॉल म्हणून ओळखला जातो. काळू वॉटरफॉल 1200 फूट उंचीवरून पडतो आणि हा 5 भागामध्ये कोसळतो. या वॉटरफॉल जवळ जाण्यासाठी आपल्याला 2 किलोमीटरचा ट्रेक करावा लागतो. ट्रेक पूर्ण झाल्यानंतर आपल्याला काळू वॉटरफॉल दिसू लागतो. या वॉटरफॉल जवळ आणखी एक वॉटरफॉल आहे, ज्याला माहुली वॉटरफॉल या नावाने ओळखलं जातं. मुंबईपासून काळू वॉटरफॉल हा 90 किलोमीटर तर पुण्यापासून तो 110 किलोमीटर एवढ्या अंतरावर वसलेला आहे. काळू वॉटरफॉल हा माळशेज घाटातील सर्वात सुंदर वॉटरफॉल म्हणून ओळखला जातो. या पावसाळ्यात चित्तथरारक निसर्गरम्य आणि हिरवाईने नटलेल्या काळू वॉटरफॉलला तुम्ही नक्की भेट द्या. Number 2, Devkund waterfall. Devkund waterfall हा महाराष्ट्रातील प्रसिद्ध वॉटरफॉलपैकी एक वॉटरफॉल आहे. हा वॉटरफॉल रायगड जिल्ह्यामधील माणगाव तालुक्यात आहे. पुण्यापासून हा वॉटरफॉल 110 किलोमीटर तर मुंबईपासून 170 किलोमीटर एवढ्या अंतरावर वसलेला आहे. या वॉटरफॉल जवळ पोहोचण्यासाठी 1.5 ते 2 तासाचा ट्रेक करावा लागतो. ट्रेक करत असताना आपल्याला 3 मोठे ओढे ओलांडावे लागतात. देवकुंड वॉटरफॉल कुंडलिका नदीचे उगमस्थान म्हणून ओळखले जाते. देवकुंड वॉटरफॉल 2 कड्याच्या मधून 80 फूट खाली पडतो. देवकुंड वॉटरफॉल निसर्गप्रेमीसाठी आणि ट्रेकर्स मंडळीसाठी खूप सुंदर वॉटरफॉल आहे, त्यामुळे तुम्ही या वॉटरफॉलला नक्की भेट द्या. Number 3, Ozarde waterfall. Ozarde waterfall हा सातारा जिल्ह्यातील प्रसिद्ध वॉटरफॉल आहे. या वॉटरफॉलला 2 नावाने ओळखलं जातं, ओझर्डे वॉटरफॉल आणि नवजा वॉटरफॉल. हा वॉटरफॉल सातारपासून 70 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. या वॉटरफॉलकडे जात असताना आपल्याला महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण कोयना धरण पाहायला मिळते. नवजा वॉटरफॉल शेजारी पोहोचण्यासाठी आपल्याला 2 किलोमीटरचा ट्रेक करावा लागतो. वॉटरफॉलला भेट देण्यासाठी आपल्याला 100 रुपये प्रति व्यक्ती तिकीट काढावे लागते. या वॉटरफॉलला आपण सकाळी 8 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत भेट देऊ शकतो. हा वॉटरफॉल सातारा जिल्ह्यातील खूप सुंदर वॉटरफॉल आहे, त्यामुळे तुम्ही या वॉटरफॉलला नक्की भेट द्या. Number 4, Amboli waterfall. Amboli waterfall हा महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध वॉटरफॉल आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यांना जोडणारा प्रमुख मार्गावरती म्हणजे आंबोली घाटामध्ये हा आंबोली वॉटरफॉल वसलेला आहे. वॉटरफॉलकडे जात असताना आपल्याला दाट जंगले, डोंगर टेकड्यावरती धुक्याची चादर आणि दऱ्याखोऱ्यांचा नयनरम्य देखावा अशी अमर्यादित सौंदर्यसृष्टी येथून पाहता येते. खूप सुंदर असणाऱ्या या वॉटरफॉलला तुम्ही कधी भेट दिली आहे का, हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा.
Number 5, Kumbhe waterfall. Kumbhe waterfall हा महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात आहे. हा वॉटरफॉल रायगड जिल्ह्यातील सर्वात मोठा वॉटरफॉल म्हणून ओळखला जातो. पुण्यापासून कुंभे वॉटरफॉल 114 किलोमीटर आणि मुंबईपासून 145 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. कुंभे वॉटरफॉल 178 फूट उंचीवरून खाली कोसळतो. या वॉटरफॉलच्या माथ्याकडे जाण्यासाठी आपल्याला कुंभे बोगदा पार करून आपण या वॉटरफॉलच्या माथ्यावर पोहोचू शकतो. कुंभे वॉटरफॉलवरती आपण रॅपलिंगचा आनंद सुद्धा घेऊ शकतो. हा वॉटरफॉल सोशल मीडियावर फार प्रचंड व्हायरल होत आहे. या वॉटरफॉलचे सौंदर्य आणि शहरी जीवनापासून स्वतःला काही काळ डिस्कनेक्ट करू इच्छिता तर तुम्ही या वॉटरफॉलला नक्की भेट द्या. मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील टॉप 5 वॉटरफॉल. या वॉटरफॉलपैकी तुम्ही कोणत्या वॉटरफॉलला भेट दिली आहे हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. जर तुम्ही आपल्या Marathi travel guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकर मिळेल.